हाय, नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम तुम्हाला जय शिवराय. कारण आता आपण आहोत रायगडच्या पायथ्याशी, म्हणजे जिकडे आता रोपवे असतो रायगडला वर जाण्यासाठीचा चालू झालेला रोपवे आहे, तिथे आपण आलो आहोत. पण आज आपण रोपवेने नाही जाणार आहोत. आपल्यामध्ये काही सिनियर सिटीजन आहेत, ते रोपवेने जाणार आहेत आणि आपण जाणार आहोत ते ट्रेक करत चालत. आणि आपल्याबरोबर बरेच तरुण मंडळी पण आहेत आणि हे सगळ्यात एकदम यंग असतील तर हे आता सध्या अठरा वर्षाचे आहेत, एकदम फिट अँड फाईन.
सुरेश मोरे.
आणि आणि आता आम्ही सगळे जाणार आहोत चालत. आता सिनियर सिटीजन जे आपले बरेच आहेत त्यांना तिथे सोडलं आहे आणि ते आता जात आहेत आपल्या रोपवेने. आणि आता आपला ट्रेक चालू होईल, त्याच्यासाठी आपण आता गाडीने वरती जाणार आहोत बसने आणि तिथून आपला ट्रेक चालू होईल. आता मी आहे ते रायगड रोपवेच्या इथे आणि मी तुम्हाला इकडे दाखवतो तिकीट वगैरे किती आहे ते रायगड रोपवेची. हे बघा, टू वे तीनशे दहा, वन वे एकशे नव्वद आणि सिनियर सिटीजन दोनशे रुपये रिटर्न. तर आता आपण आहोत ते इथे पार्किंग एरियामध्ये आणि आता इथून आपला पुढे रायगडचा ट्रेक चालू होणार आहे आणि इथून पुढे आपण आता रायगडावर जाणार आहोत ट्रेक करत. आणि आपली पहिलीच वेळ आहे, त्यामुळे फुल एक्साइटमेंट आहे आणि आपली मंडळी सगळी रेडी आहेत. आणि हा बघा, हा छोटा आपला मावळा पूर्ण रेडी एक्सायटेड आहे फुल्ली. आणि हे चला जाऊया. आणि मला वाटतं इथे आता गाईड बघतायत. चला चला.
आणि आता इथून आपला ट्रेक सुरू होत आहे रायगडचा. आणि बरीच लोक आहेत बघता, आज बरीच गर्दी आहे. आज रविवार आहे, संडे आहे, तर बरीच लोक शिवाजी महाराज यांचं दर्शन घेण्यासाठी आता रायगडावर जात आहेत. आणि सकाळचे दहा वाजलेत आणि दहा वाजता आपला ट्रेक सुरू होतो आहे. आणि मग तुम्हाला आता मी सांगेनच की किती वेळ लागला आम्हाला वर पोचायला वगैरे ते. आणि जाताना तुम्हाला रस्त्यातनं कळेलच की कसा रोड वगैरे आहे, पायऱ्या वगैरे आहेत त्या, कारण मी पण फर्स्ट टाईमच येतो आहे. त्यामुळे मी माझ्या नजरेतून जसं मला रायगड आज दिसणार आहे तसं मी तुम्हाला दाखवणार आपल्या व्हिडिओमार्फत. तर तो तुम्ही नक्की बघा आणि शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, कारण शक्य तेवढी मजा देण्याचा मी हा प्रयत्न करणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि बघा आपले सगळे मावळे रेडी आहेत. आणि ह्या आपल्या सह्याद्रीच्या रांगा अशा अथांग पसरलेल्या सह्याद्री पर्वताच्या रांगा आपल्या या, आणि यांच्यामध्येच असलेला आपला हा रायगड. तर आता आपल्याला रायगड चढताना सर्वप्रथम लागणार आहे तो नाणे दरवाजा. आणि आपण सुरुवात केल्यानंतर थोड्याच अंतरावर आहे तो नाणे दरवाजा. आणि इथून आपली आता रायगडाची पुढची चढण पण होणार आहे. हा सगळ्यात पहिला लागलेला आपला दरवाजा आणि मुख्य द्वार आहे ते वरती आहे सगळ्यात एंडला. अशोक बाबर सरपंच. आता एक दहा टक्के रस्ता आपला कंप्लीट झाला आहे आणि दहा टक्के रस्त्यात आमची हालत बघा.
नाही, आता आता आहे ना, असं असलं तर काय वाटत नाही किती.
हां, आणि तो पूर्ण जरा उंच पायऱ्या होत्या स्ट्रेट चढण. आता आम्ही पा-, पायवाट झालेली आहे आता. आता प्लेन रस्ता आहे, तर आता आमचा फटफट होईल पुढे. आणि जास्त ट्रेकिंगची सवय नसल्यामुळे लगेच दम लागतो, तरी पण जाणार, चालतच बरं जाणार. हां, हे बघा, ही मध्ये जशी पायवाट आहे.
आलोच आलोच, जवळच आलो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
अरे मध्ये कुठे येत कधीतरी आमच्या वाट्याला येत ते त्यांना येऊ दे.
चला चालत राहा.
आणि आपल्या पुढे येऊन जरा बसलेत, आराम करतात, क्षणभर विश्रांती.
क्षणभर विश्रांती.
हे आमचे नवतरुण
नमस्कार.
तरुणांनी लाजवेल असं व्यक्तिमत्व.
ते जागोजागी स्टॉल आहेत, त्यामुळे काय पाणी वगैरेचा काय प्रॉब्लेम नाही वरती. जागोजागी स्टॉल आहेत तुम्हाला इथे रायगडावरती जाताना ट्रेकला. आणि इकडे यांचं फोटो सेशन चालू आहे फुल जोशमध्ये. तर आता आमचा पन्नास टक्के ट्रेक झाला आहे गड चढून, आणि पन्नास टक्के झाल्यानंतर थोडासा आम्ही आता श्रमपरिहार करतो इथे. थोडंसं काय म्हणतात ड्रिंक्स ब्रेक, आम्ही ड्रिंक्स ब्रेक घेतला आहे, काकडी ब्रेक. आणि थोडी काकडी घेतली आहे थोडी एनर्जी येण्यासाठी, आणि आवळा. आणि आपले थोडे जवान पाठीमागे आहेत मावळे, थोडे पुढे गेलेत, बाकीमध्ये आहेत. ते आधी इधर जाओ आधे उधर जाओ, बाकी सब मेरे साथ आओ.
बाकीचे मागून येणाऱ्या शत्रूवरती
थांबवायला. हा पूर्ण वॉटरफॉल असतो हा पावसामध्ये, पूर्ण वॉटरफॉल असतो पावसात, पूर्ण पाणी ते रस्त्यावर,
आणि इथे अजिबात जागा मिळत नाही उभं राहायला, फुल गर्दी.
फुल गर्दी असते ना. हा दिसतो तुम्हाला खडा सुळका, ह्याच्यावरती आपल्याला जायचं आहे, ह्याच्यावरती आहे रायगड. आणि आपला अजून एवढी चढाई बाकी आहे, एवढ्या वरती आपल्याला अजून जायचं आहे. ऑलमोस्ट साठ टक्के आपली चढाई पूर्ण झालेली आहे.
आपण पण जवळच आहोत.
आपण जवळ आहे ना असा आपल्याला फक्त भास होतो, त्याला आभास म्हणतात.
आभास आभास झालाय मला.
हां, आपल्याला आभास झाला आहे फक्त, आपण बरेच लांब आहोत. आणि अशी प्लेन वाट असेल ना तर आमचे जास्त स्टॉपेज पण नाही होणार आणि कंटिन्यू चालत राहू. फक्त पायऱ्या आले की जरा त्रास होतो, बाकी अशी मध्ये मध्ये प्लेन वाट आहे मस्तपैकी, तुम्ही याच्यातनं कंटिन्यू चालत राहू शकता. आणि अशा वाटेने गेला तर एक तासात पण वरती पोचाल. पेप्सी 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 भेटते वरती. चला, बरीच पब्लिक खाली उतरत आहे आणि आम्ही आता चढतोय वरती.
थांबा थांबा थांबा, चिक्की खाऊ द्या. थांबा थांबा, तुझी चिक्की पूर्ण आपण भारतभर पसरवू. संपला काय मसाला? हाय आहे ना. अरे वा, तटबंदी दिसली आहे, मी जवळ आलो आहे. हा, गडाची तटबंदी दिसते आपल्याला, त्यामुळे आता आपण जवळ आलो आहोत. राया प्लेन रोड आहे सरळ पुढे. नाही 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 नाही, सरळ प्लेन रोड आहे, प्लेन रोड. हा, थोडासा मध्ये उतार आहे, मध्ये चढ आहे परत. हा, मला तटबंदी दिसली गडाची. ये, हा ये, प्लेन रोड आहे, लवकर येतं फटाफट ये. इथे मध्ये मध्ये जरा पायऱ्यांची अवस्था थोडीशी बिकट आहे. आणि ही बघा गडाची दिसते ती आपल्याला तटबंदी. आणि बरेच जवळ आलो होतो आपण आता गडाच्या. आता असं वाटतं आपण की सत्तर टक्के तरी पर्यंत जवळ पोचलो आहोत गडाच्या. अजून किती वेळ आहे दादा अजून?
अर्धा तास. या चिंच बोरं वगैरे पाहिजे का? चिंच ताक आहे, लिंबू सरबत आहे, कोकम आहे.
तर आता थोडंसं आपण थांबूया, कारण आपले सर्व मागे आहेत. आला राया आला, येतोय. आणि हा मध्ये मस्त एक पॅच भेटला प्लेन रोडचा, त्यामुळे पटपट आलो.
या सरबत वगैरे पाहिजे का?
आणि आपल्या पाठीमागे ती पूर्ण खोल दरी, समोर आहे तो गडाचा दरवाजा, सॉरी गडाची तटबंदी, आणि पाठीमागे ती खोल दरी.
या सरबत वगैरे पाहिजे का? ताक आहे, लिंबू पाणी, कोकम, चिंच वगैरे पाहिजे का? चिंच
आणि आता अजून इथून अर्धा तास लागेल आपल्याला असा अंदाज आहे. Let's see की किती वेळ लागेल. अजून एक ब्रेक झाला, लिंबू सरबत ब्रेक. आणि यानंतर आता एक
हो थांबा तो, एकत्र जाऊ.
हां नाही तिथे मी इथे आहे, त्या इथे.
महादेव आपल्या
इथून पुढे आता एक आपल्याला वीस पंचवीस मिनटं लागतील गडाच्या मुख्य दरवाजावर पोहोचण्यासाठी. आणि तर चला परत एकदा सुरुवात करूया चढायला. इकडे बघा एक छोटासा झरा पण आहे. आणि
अल्काईल मोटर.
हे बघा, पावसाळ्यात तर केवढ्या स्पीडने पाणी असेल.
हो मग
पाणी किती गार आहे बघ, बर्फासारखं गार पाणी आहे एकदम हे.
मला टच करतो आता, एक मिनिट मित्र.
हो, आणि एकदम थंड गार गार पाणी आहे, फ्रीजमध्ये ठेवल्यासारखं.
हो ना, हो एकदम गारगर आहे वा.
जे दोन बुरुज दिसत आहे त्याच्यामध्ये आहे आपला मुख्य दरवाजा, जे आता आता आपण जवळ आलो होतो आपण. आणि इथून आता बघा ह्या पायऱ्या आहेत आणि दोन रस्ते झाले तिथे, म्हणजे जायचं एक आणि यायचं एक. आतापर्यंत सिंगल रोड होता, इथून पुढे आता डबल रोड आहे. आणि इथं पावसाळ्यात मस्त धबधबा असेल इथे, पूर्ण वॉटरफॉल.
शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
जसं त्यांना मेन मुख्य दरवाजा दिसला ना, तर सर्वांमध्ये जोश आला एकदम,
असं चाललं की दम लागत नाही, जरा थोडस धावलं की दम लागत.
दम लागत नाही.
माकड आले ते मागे लागेल हा बाबू.
ही काय घोड्यावर नाही, घोड्यावर कोण गेलं का काय?
नाही, आता नाही काय.
आणि हे दोन मोठे बुरुज आणि आता ह्यांच्यामध्ये येणार आपला तो मुख्य दरवाजा.
मोठा मोठा करताय तुम्ही इकडे या.
आता काय नाही, मी बघतो.
माझ्याकडे या.
थांब, मोरे दादांकडे देतो.
हो हे काय,
हॅलो, काय कुणाला दम लागलाय? हा, अठरा वर्षाचा आहे, आम्हाला बरोबर घेऊन जातोय. काय काळजी करू नका.
पप्पा राहायला घेतात बरोबर.
हा, काय काळजी करू नका. मस्त प्रवास चाललाय अगदी. आता आलो ब- ह्याच्या
बसने नाही, रोपवेने नाही.
रायगडाच्या मुख्य दरवाजाजवळ आलो आम्ही. ते आता न- नाही, कमी आता एक दहा वीस एक मिनिटाचा रस्ता आहे. चालेल. हो हो, धन्यवाद.
आम्ही सर्व एकदम मुख्य दरवाजाजवळ पोहोचलो
जरा काय?
आणि ते आमच्यासमोर आहे तो मुख्य दरवाजा, तुम्हाला दिसेल आता. आणि हा बघा, हा आहे रायगडाचा मुख्य प्रवेशद्वार.
जय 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 भवानी, जय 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 भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. chatrapati shivaji maharaj की
जय.
जय शिवाजी, जय भवानी.
आणि तुम्ही बघताय की हा तुम्ही वर आल्यानंतर नाईन्टी अँगलमध्ये हा तो दरवाजा आहे.
एवढे राकेश कुठे आहे?
त्याचं कारण असं की डायरेक्ट शत्रूने डायरेक्ट वरती येऊन हमला करू नये, त्यासाठी हा नाईन्टी अँगलमध्ये दरवाजा बनवला आहे.
नाईन्टी अँगल मध्ये बोलता का?
आणि हा
नाही, हो, नाही.
आणि दरवाजा अशा प्रकारे बनवला नाही की हत्तीने जरी प्रयत्न केला तरी तुटणार नाही, असा हा दरवाजा बनवला गेला आहे. आणि आपले सगळे मावळे बघा इथे उभे आहेत मुख्य दरवाजाजवळ.
किल्ल्यावरती पुरातत्व विभागामार्फत गडावरती भरपूर उत्खननाची कामं किंवा संवर्धनाची कामं चालू आहेत आणि संभाजीराजांची जी प्राधिकरण म्हणून संस्था आहे, रायगड प्राधिकरण म्हणून, तर त्याचे अध्यक्ष संभाजीराजे त्यांच्याकडून देखील पाथवेचं आणि लाईटची वगैरे व्यवस्था होणार आहे किल्ल्यावर.
होणार आहे ना, चालेल. म्हणजे आम्ही जे शुल्क भरतो ते चांगल्या कामी लागतं असं म्हणायला हरकत नाही, बरोबर ना? चालेल, thank you.
रस्त्याने आलो, तो रस्ता म्हणजे घोड्यावरून यायचे.
आणि पाठीमागे जे तुम्हाला दगडी अवशेष दिसत आहेत तिथे ॲक्च्युली सगळं लाकडी बांधकाम होतं आणि अठराशे अठरामध्ये इंग्रजांनी हमला करून हा किल्ला जाळला होता अठराशे अठरा साली.
तो खाल खालचा जो रस्ता आहे
आणि त्यावेळेला इथं सगळं जे लाकडी बांधकाम होतं हे जाळलेलं आहे आणि आता उरले तर सगळे दगडी अवशेष, भग्न अवस्थेतले अवशेष दिसणार आहेत किल्ल्याचे.
तो ह्याच दरवाजाला येतो.
आणि हा बुरुजावर जायचा रस्ता आणि इथून वरती तुम्हाला तो उभे राहत असेल टेहळणी करायला पहारेकरी. हे बघा इकडे गडावरती कामं चालू आहेत आता. म्हणजे आता आपल्याला खाली सांगितलं ना, संभाजीराजांची जी संस्था आहे त्या संस्थेमार्फत हे काम सुरू आहे. आणि ह्या जुन्या तोफा मुख्य प्रवेशद्वारातून पण आम्ही वरती आलोय आणि अजून चालतोय.
ॲज एक्सपेक्टेड अजूनही आम्ही म्हणतोय की पोहोचलो.
हा हा असं आम्हाला वाटलं की मुख्य दरवाजा इथे पोचलो म्हणजे गडावरती आलो, पण नाही, तिथून पण पुढे आम्हाला वीस पंचवीस मिनटं चालायचं होतं. त्यातली आता पंधरा मिनटं आम्ही चाललो आहे, आता दहा पंधरा मिनटं अजून बाकी आहेत प्रॉपर गडाच्या वरती जायला.
लोकांच्या मनात.
म्हणजे लोकांच्या मते जे खाली येतात ना ते आम्हाला सांगतायत. तर इकडे जर तुम्ही वरती आला आणि तुम्हाला गाईड वगैरे हवा असेल तर तुम्हाला तेरा पॉईंटचे सातशे रुपये घेतात आणि बावीस पॉईंटचे हजार रुपये देतात. आणि तुमच्यासमोर जिवंत महाराजांचा इतिहास उभा करणार याची गॅरंटी पण देतात. आणि हो, त्यांचं वाक्य फिक्स आहे, माहिती आवडली नाही तर पैसे देऊ नका. तर असे मी तुम्हाला गाईडचे रेट पण याच्यात सांगितले आहेत. तर ज्यांना कोणाला गाईड हवा असेल तुम्ही करू शकता. हा शिवकालीन तलाव,
हा हाती त्याला.
हां, आणि सध्या पाणी बरंच कमी झालं आहे. हा हत्ती तलाव आहे, या तलावाचं नाव हत्ती तलाव. आणि चला आता हळूहळू आपला असाच इतिहास आपण बघत जाऊ आणि आपल्या नजरेतनं रायगड पाहू आज. इथून हा रोड आहे, इथून आपल्याला ही पायवाट आहे, ही टकमक टकमक टोकाकडे जाते. आणि टकमक टोक कशासाठी फेमस आहे तुम्ही सर्वांनी संभाजी सिरियलमध्ये बघितलंच असेल. आणि इथे आहे हनुमान टाकी. असंच आता आपण हळूहळू हा रायगड किल्ला बघत जाऊ. आता आपण किल्ल्यावरती पोहोचलो आहे आणि आता आपलं रायगड किल्ला एक्सप्लोअर करणं सुरू आहे. आणि जसजसे पॉईंट दिसत आहेत आम्हाला समजतात तसतसे आम्ही तुम्हाला दाखवतो. इकडे आहे ते
पाचवा पॉइंट.
शिरकाई देवीचं मंदिर.
आणि आता आपण आलो होतो शिरकाई देवी मंदिराच्या इथे आणि शिरकाई देवीचं दर्शन घेऊ आपण. हे आहे आपल्या शिरकाई देवीचं मंदिर. प्रवेश नाही आपला, एंट्री आतमध्ये. हो,
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
महादेव. जय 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 शिवाजी.
जय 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 जय. महाराजांच्या समाधीवर हे ठेवणार होते, पण हे चुकीची मूर्ती आहे, पायात आहे, मुजरी आहे, त्याच्यामुळे तिथं ठेवले नाही.
ओके.
समाधीला जायचं बुट बुट काढून द्यायला लागतोय.
ते पुढे पुढे आहे ते. ओके.
नाही म्हणजे कसं आम्हाला माहिती नाही ना, फर्स्ट टाइम आलो, त्यामुळे कोणी सांगितलं तर आम्हाला बरं
हा समान कुठे मग
समाधी त्या साईडला आहे त्यांची आणि त्यांच्याबरोबर त्यांचा जो पुतळा होता त्या दोघांची समाधी त्या
वाटतं.
तिकडे आहे राकेश ही नाही वाटत.
साईडला आहे. त्यांचा आणि त्यांचा आणि त्यांचा वाघ्याचं दोघांची, ज्याने त्यां जेव्हा त्यांना दहन केलं त्याच्यात उडी मारलेली
तर हे जे आहे ही मूर्ती समाधीवर ठेवणार होते असं तर आपल्याला सांगितलं, तुम्ही ऐकलं असेल. आणि ते पायामध्ये काय आहे त्याच्या मोजडी असल्यामुळे ही मूर्ती ती समाधीवर नाही ठेवली, पण इथे हिची स्थापना इथे केली आहे.
मोजडी.
ते तिकडं स्थापन करण्यासाठी बनवलेलं, पण चुकीची मूर्ती बनवल्यामुळे.
हा, चुकीची मूर्ती बनवल्यामुळे तिची स्थापना तिकडे केली नाही, तिकडे दुसरी मूर्ती बनवून त्याची स्थापना केली. आणि इथे आता ही मोजडी पायात असल्यामुळे हिची स्थापना न करता हिला इथे स्थापना करून सगळ्यांच्या दर्शनासाठी इथे ठेवलेली आहे रायगडावर.
हर हर
आता आपण जिथे उभे आहोत ना, हा जो माळ आहे हा आहे होळीचा माळ. म्हणजे इथे शिवाजी महाराजांच्या काळापासून इथे होळी पेटवली जायची आणि होळी पूजन आणि सर्व होळीचा सण इथे साजरा केला जायचा. आणि हा माळ आहे होळीचा. आणि ही जी समोर दिसते ही शिवकालीन बाजारपेठ, म्हणजे ही रायगडावरची बाजारपेठ आहे. हे बघा, ही बाजारपेठ आहे.
घेतली ना ते वीस रुपये आणि दोन भाकरी घेऊन बेसन घेतलं ना तर प्लेट लागेल परत.
हे बघा. आणि तुम्हाला गडावरती आल्यावर जेवणाची पण चांगली उत्तम सोय मिळेल. कसं जेवण आहे ताई, काय जेवण आहे,
सत्तर रुपये प्लेट आहे.
काय मिळतं जेवणामध्ये?
पिठलं, दोन भाकरी, पिठलं, चटणी, कांदा, सत्तर रुपये प्लेट आहे.
ओके, सत्तर रुपये प्लेट आहे का? आणि रात्री इथे राहतात का?
नाही.
इथे वर राहायला अलाउड नाही. मग राहायची सोय असेल तर कुठे असते, खाली का वरती? गडावरती राहायला बंदी आहे. ओके.
खूप म्हणजे आधी जेव्हा मी यायचो त्यावेळी सगळे हे
आणि लांबलचक काही बाजारपेठ. आणि वरती गडावरती आल्यानंतर पण तुम्हाला प्रसाधनगृहाची सोय आहे, त्यामुळे इथे तुझे इथे तिथे इतरत्र कुठेही आजूबाजूला कुठेही कोणीही प्रसाधनासाठी जाऊ नये, इकडे व्यवस्थित सोय आहे.
Raigad Fort was adorned with different structures like palaces, Minar, Minar ते मिनार.
आणि हे छोटे छोटे महल आहेत गडावरचे.
तेव्हा रायगड बांधून झाला. दरबारामध्ये शिवराज्याभिषेक झाल्यानंतर महाराजांनी स्वतःची तुला केली, ती पण कशी, तर राजाने स्वतःची सुवर्ण तुला केली आणि प्रत्येक सरदाराला त्याच्या कर्तव्याप्रमाणे त्या सुवर्ण तुलीतून इनाम द्यायला सुरुवात केली. तेव्हा या रायरीच्या काळ्या कातळामध्ये रायगडाला जन्म देणारा हिरोजी याला पण दरम्यान राजाने विचारलं, हिरोजी तुम्हाला काय बक्षीस हवंय? हिरोजी म्हटले की महाराज मला माझं स्वतःचं नाव लिहिण्याची परवानगी द्या, हेच मला माझं मी बक्षीस समजेन. महाराज म्हटले हिरोजी जा, ज्या ठिकाणी लिहायचं त्या ठिकाणी लिहू शकता. आता बक्षीस रूपाने नाव लिहायचंच होतं ना त्याला, तर त्याने नगारखान्यावर पण लिहिला. या गडाचा मुख्य दरवाजा खाली त्या महादरवाजावर लिहिला. एवढ्या सगळ्या उंचावरच्या जागा सोडून त्या माणसाने स्वतःचं नाव तिथं पायरीत लिहिलं. दादा पायरीमध्ये का हो पायरीमध्ये? तर महाराज नेहमी सकाळी जगदीश्वराच्या दर्शनाला यायचेत ना, त्या महाराजांचं पहिलं पाऊल त्याच पायरीवर.
आणि हे आहे जगदीश्वराचं मंदिर. आणि आता आपण जगदीश्वराच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊया. आणि फुल रश आहे आज रविवारची इकडे. सर्व इन्फॉर्मेशन इथे लिहिलेली आहे. चल चल
कुठले पायरी हो? त्या आतमध्ये मंदिराचे.
चल.
तर आता जगदीश्वराचं दर्शन घेऊन आता इथे सगळे आम्ही जरा निवांत थोडा आराम करतोय आणि रायगडचा फील घेतोय. आता मस्त असा रायगडचा फील आहे, वरती थंड अशी हवा आहे. आणि आता आपण चाललोय ते महाराजांच्या समाधीकडे. हे बघा, ही पहिली पायरी आहे. तर ही आपल्या पाठीमागे ती शिवाजी महाराजांची समाधी आणि आता समाधीचं आपण दर्शन घेतलंय.
एक मातीची कांडी पेटवली तिथं तुला अख्ख्या ह्याच्यात उजेड आणि एवढा गार वाटतो ना, शांत,
आणि ही त्यांच्या वाघ्या कुत्र्याची समाधी.
एक नंबर. पण तिथं डोक्याला फुटतो ना.
इथून आपल्याला प्रतापगड पण दिसतो, पण सध्या पूर्ण धुका असल्यामुळे ना तो आपल्याला दिसत नाही. जर एकदम क्लिअर असेल ना वातावरण तर आपल्याला इथून प्रतापगड पण दिसतो आणि एकदम क्लिअर दिसतो प्रतापगड.
ते टकमक टोक.
हे आपल्याला समोर दिसतं हे टकमक टोक आणि ते टेळणी पण केली जायची आणि इथून जे आरोपी आहेत त्यांना शिक्षाही दिली जायची मृत्यूदंडाची. या टकमक टोकावरून खाली ढकललं जायचं.
हे जे तुम्हाला दिसतंय हे आहे महाराजांचा महल, शिवाजी महाराजांचा महल. आणि इकडेच महाराजांच्या ज्या सहा सहा राण्या होत्या त्यांचे पण सहा महल आहेत इकडे. ते आज आपल्याला काय आतून जाऊन बघता नाही आले, कारण आपल्याला आज बराच उशीर झाला आहे. आणि नेक्स्ट टाईम जेव्हा आपण येऊ तेव्हा हे पण हे कवर करू आपण सर्वांनी, हे पाहू पहिलं म्हणजे टकमक टोक आणि हे हा महल, हा एरिया आपण पुढच्या वेळेला कवर करू आणि पुढच्या वेळेला नक्की बघू, कारण आपण लवकरच येऊ पुन्हा एकदा रायगडावरती. आणि ठीक आहे, आता आपण खाली उतरतोय, आता आपली खाली उतरायची तयारी सुरू आहे.
नंतर ऐंशी पायऱ्या आहेत त्यांच्या.
तर आता आपला किल्ला बघून झाला आहे आणि महाराजांची समाधी, जगदीश्वराचं मंदिर, हनुमान टाकी, हत्ती तलाव, अजून एक वरती तलाव होतं ते, ह्या सगळ्या गोष्टी आपण आता ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे जेवढं शक्य होतं तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आम्हाला असं म्हणजे रेस्ट घेत घेत वर चढायला दोन तास लागले. आता आम्ही परत परतीच्या प्रवासावर आहोत, म्हणजे उतरतोय खाली आणि मला वाटतं की एक तासाभरात आम्ही खाली उतरू.
आता वाजले किती सांगा?
आता ऑलमोस्ट पावणे तीन झाले आहेत, म्हणजे चार वाजेपर्यंत आम्ही खाली नक्की पोहोचू. केलाच ना. तर अशा प्रकारे आता आमचा पूर्ण रायगड किल्ला बघून झाला आहे. आणि
अर्धा तास गाणी ऐकतच होतो. आता रेंज नाही येत ना, रेंज आली की येते.
जेवढा आम्हाला शक्य होता, म्हणजे मला शक्य होता तेवढा मी किल्ला या व्हिडिओमध्ये दाखवला आहे. आणि ठीक आहे, आता हा व्हिडिओचा आपण इथं एंड करूया. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
chatrapati shivaji maharaj की हर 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 हर.
आणि आप आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग असंच भेटू आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.